मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन, ते आता पवित्र पोर्टलवर सुरू झालेलं आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरती टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. तर ते सेल्फ सर्टिफिकेशन आपल्याला अचूक तिथं करायचं आहे आणि सेल्फ सर्टिफिकेशन अचूक करण्यासाठी आपल्याला काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना आज आपल्याला बघायच्या आहेत. कोणत्या सूचनेचं आपल्याला पालन करायचं आहे जेणेकरून आपण अपात्र होणार नाही. बघा, एक तर शिक्षक भरतीची आपण आतुरतेने वाट पाहतो आणि जेव्हा शिक्षक भरतीचं सेल्फ सर्टिफिकेशन सुरू होते तेव्हा आपली जबाबदारी फार मोठी आहे, कारण ते सेल्फ सर्टिफिकेशन आपलं अचूक भरल्या गेलं पाहिजे. त्यामधली माहिती सुद्धा आपल्याला अचूक भरायची आहे. त्यासाठी आपल्याला काही नियम त्यांनी घालून दिलेले आहेत, काही मुद्दे त्यांनी महत्वाचे इथं दिलेले आहेत. त्या मुद्द्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे जेणेकरून आपण अपात्र होणार नाही. हे फार इथं महत्वाचं आहे मित्र. म्हणून सेल्फ सर्टिफिकेशन जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी काय माहित आहे का, मी काही नवीन याच्यामध्ये तुम्हाला सांगणार नाही, परंतु जे काही वेळोवेळी या पवित्र पोर्टलवर काही परिपत्रक येतात त्या परिपत्रकावर आपल्याला चर्चा करणं फार महत्वाची असते. छोटे छोटे पॉइंट असतात पण ते सर्वात महत्वाचे असतात. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, तुम्ही नवीन असाल माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशनच्या माध्यमातून प्राप्त होणार आहेत. कारण आता ती वेळ आलेली आहे की काही व्हिडिओ बघून आपल्या चुका आपल्याला टाळता येतात, एवढं बाकी निश्चित आहे. तर बघा, आता इथं मी हे जे काही पवित्र पोर्टलवर म्हणजे त्यांच्या मार्गदर्शक सूचना त्यांनी दिलेल्या आहेत परिपत्रकाच्या माध्यमातून, ते परिपत्रक या स्क्रीनवर मी शेअर केलेलं आहे आणि त्या परिपत्रकाचं आपल्याला वाचन करायचं आहे. त्याच्यामधला प्रत्येक मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. याच्यामध्ये चूक व्हायला नको, चूक झाली तर इथं माफी नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि ते दुरुस्त सुद्धा होत नाही. तर त्यांनी ज्या ज्या मार्गदर्शक सूचना आपल्या शिक्षक उमेदवारांना दिलेल्या आहेत, ज्यांनी TAT two thousand twenty five दिलेली आहे, त्यांच्यासाठी या सर्वच्या सर्व ज्या काही सूचना आहेत त्या महत्वाच्या आहेत. तर त्याच्यावर आता आपण चर्चा करूया.
पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पद पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठीच्या सूचना TAT two thousand twenty five दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस मित्र हे जे परिपत्रक आहे म्हणजे कालचंच आहे आणि लेटेस्ट आहे, त्यामुळे अजून सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची घाई करू नका. याचं एक एक दोन दोन वेळा वाचन करा, याला समजून घ्या, त्यानंतरच आपण सेल्फ सर्टिफिकेशन करूया. बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शासनामार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. बघा, ती परीक्षा तुम्ही दिलेली आहे, त्याचं आयोजन सुद्धा केलं होतं आणि त्या परीक्षेचा वापर आता आपल्याला या पवित्र पोर्टलमध्ये शिक्षकपदी नियुक्त होण्यासाठी वापर करायचा आहे, ते इथं त्यांनी दिलेलं आहे. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस व दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. या चाचणीसाठी दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ उमेदवारांनी नोंदणी केलेली होती असं त्यांनी इथं दिलेलं आहे. त्यांचं विवरण आहे मित्र हो, हे आपल्या माहितीस्तव त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे याच्यावर फार काही आता मी चर्चा करत नाही. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी एकूण दोनशे गुणाची होती, त्यापैकी एकशे वीस प्रश्न अभियोग्यता व ऐंशी प्रश्न बुद्धिमत्ता या घटकावर होते. प्रत्येक प्रश्नास एक गुण होता. चाचणीसाठी एकूण दोन तासाचा कालावधी होता. हे तुम्ही दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे सर्व माहीत आहे. पुढच्या पॉइंटवर आपल्याला जायचं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील प्राप्त गुणाच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे झेडपीच्या व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदावर भरती करण्यात येणार आहे. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेल्या इयत्तांच्या गट, विषय, आरक्षण इत्यादी बाबीचा विचार घेऊन गुणवत्तेनुसार गुणवत्तेनुसार करण्यात येणार आहे. हे त्यांनी इथं मित्र दिलेलं आहे. त्यानंतर पुढच्या पॉइंटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे बघा, उमेदवारांना त्यांचे स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम पोर्टल नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करायचे आहे, करणे आवश्यक आहे. कारण हा सहा पासूनचा जो मुद्दा आहे तो महत्वाचा आहे आणि तिथूनच आपल्याला आपल्या शिक्षक उमेदवारांची जबाबदारी वाढते आहे असं मला वाटते. उमेदवारांना त्यांचे स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम पोर्टल नोंदणी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी TAT two thousand twenty five चाचणी नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर असते तुमचा, बैठक क्रमांक, रोल नंबर, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत असणे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला जेव्हा सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे तेव्हा तुम्हाला तिथं कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, तर तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर जो तिथं तुम्ही फॉर्म भरला असेल, जेव्हा दिला असेल, तो नोंदणीकृत मोबाईल नंबर तुमच्या सोबत असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि बैठक क्रमांक, रोल नंबर या टॅट परीक्षेचे हे इथं आवश्यक आहेत. त्याच्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही, हे लक्षात घ्या. पदभरतीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यवस्थापनाकडून रिक्त पदाचे इयत्ताचा गट, विषय व आरक्षण न्याय, व्यवस्थापन निहाय रिक्त पदांची माहिती दर्शवणारी संक्षिप्त जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. बघा, जे काही व्यवस्थापन असतात, जिल्हा परिषदचं असेल तर तिथून शिवच्या मार्फत, खाजगी संस्थांचं असेल तर त्यांचं विश्वस्त मंडळ, यांच्या ज्या जाहिराती असतात त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिल्या जातात. त्या वर्गानुसार असतात, म्हणजे गटानुसार, म्हणजे इयत्तानुसार असतात, विषयानुसार असतात. त्याची तुम्हाला काळजीपूर्वक वाचन करून त्यात तुमचा विषय आहे की नाही ते तुम्हाला बघावं लागते. पदभरतीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यवस्थापनाकडून रिक्त पदाच्या इयत्तांचा गट, विषय व आरक्षण निहाय व्यवस्थापन निहाय रिक्त पदांची माहिती दर्शवणारी संक्षिप्त जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्यानंतर त्यांनी दिलं, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून रिक्त पदांच्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या जाहिराती या मुलाखती शिवाय या प्रकारातील असतील. यासाठी एक रिक्त पदासाठी एक उमेदवार एकास एक या प्रमाणात नियुक्तीसाठी पोर्टल मार्फत शिफारस करण्यात येईल. स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत या मुलाखती विना म्हणजे विदाउट इंटरव्ह्यू या सदराखाली त्या भरल्या जातात. त्यामुळे तिथं एकास एक हे प्रमाण असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण एका जागेसाठी एकच उमेदवार पाठवला जातो, तो पाठवलेला उमेदवार तिथं सिलेक्ट होतो, फक्त त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाते. त्याचे डॉक्युमेंट जर व्यवस्थित असतील तर त्याला नियुक्तीची ऑर्डर मिळते मित्र. इतकं हे इथं म्हणजे सोपी पद्धत आहे. त्यानंतर बघा, खाजगी शैक्षणिक संस्थांकडून रिक्त पदाच्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय या मुलाखतीसह या दोन प्रकारातील असतील. जर खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे त्या जर समजा पार्सली अनुदानात असतील, टप्पा अनुदानावर असतील, तर त्यांच्या ज्या जाहिराती असतात त्या दोन सदरामध्ये असतात. एक तर त्या मुलाखतीशिवाय असतील किंवा मुलाखतीसह असतील. जेव्हा मुलाखतीसह जाहिरात असेल तेव्हा तुमची इंटरव्ह्यू घेतला जाईल, तुमचा अध्यापनाचा लेसन सुद्धा तिथं तुम्हाला द्यावं लागणार आहे, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा होणार आहे. आणि मुलाखतीविना असेल तर फक्त तिथं तुमचं डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. एवढं आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. यापैकी कोणताही एक प्रकार निवडण्याचे स्वातंत्र्य व्यवस्थापनास असेल. मुलाखतीशिवाय या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी एक उमेदवार एकास एक या प्रमाणात पोर्टल मार्फत नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येईल. मुलाखतीसह या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी तीन उमेदवारांची एकास तीन मित्र, हा चेंज झालेला आहे, लक्षात घ्या. हे एकाच दहा होतं मागच्या वेळेस, हे एकाच तीन झालं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं की ही भरती पारदर्शक पद्धतीने व्हायला पाहिजे, म्हणून आता यांनी मुलाखतीचं जे प्रमाण आहे ते एकास तीन आता केलेलं आहे. ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांचं जे विश्वस्त मंडळ आहे त्यांनी जर असं म्हटलं की आम्हाला मुलाखतीसह या सदरात जाहिरात द्यायची आहे तर देऊ शकतात, पण त्यांना आता एकास दहा ऐवजी एकास तीन म्हणजे एका पोस्टसाठी फक्त तीनच उमेदवार तिथं जातील. त्यामुळे आता तुमचा सिलेक्शनचं जे पर्सेंटेज आहे ते वाढलेलं आहे, हे आता तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तिथं जे समजा आर्थिक देवाणघेवाणीचा प्रश्न येत होता तो आता एकदम फार अल्प प्रमाणात आला तर आला, नाही तर येणारही नाही. हे इथं उल्लेखनीय आहे मित्र हो, हे लक्षात घ्या तुम्ही, हा फार मोठा बदल झालेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या चाचणीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंतिम दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस असा होता, हे मागचं त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे या चाचणीसाठी सर्व संबंधित उमेदवारांनी आवश्यक शैक्षणिक अर्हता दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीसच्या पूर्वीची पाहिजे तुम्हाला, म्हणजे तुमच्या सर्टिफिकेटच्या तुमच्याकडे मार्कशीट वगैरे हे ते जे काही तुमचे सर्टिफिकेट तिथं तुम्हाला अपलोड करावं लागतील, त्याच्यावरची तारीख चौदा पाच दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत धारण करणे अनिवार्य आहे. चौदा पाच दोन हजार पंचवीस नंतरची तारीख तिथं चालणार नाही, हे इथं लक्षात आपण घ्यायला पाहिजे. शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस पत्र क्रमांक one zero six T N T एक दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस नुसार शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. याबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत व्यावसायिक अर्हता प्राप्त केलेल्या उमेदवारांना विचारात घेण्यात आलेलं आहे. ज्यांची व्यावसायिक अर्हता म्हणजे काही विद्यार्थी काय होतं माहिती का, बीएडला अपेअर होते, काही डीएडला अपेअर असतील, त्यांनी सुद्धा ती टी टॅटची परीक्षा दिली असेल, पण त्यांनी त्यांची जी व्यावसायिक अर्हता आहे ती दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसच्या पूर्वीची असायला पाहिजे, म्हणजे त्यांच्या मार्कशीटवरचा तारखेचा शिक्का तो असायला पाहिजे. हे इथं महत्वाचं आहे, तरच ते तुमचं पुढे तुम्ही जाल, नाही तर पुढे तुम्ही जाऊ शकत नाही तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये, तिथंच अटकतात मी, जी तारीख त्यानंतरची असेल तर. उमेदवारांची दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत धारण केलेली शैक्षणिक अर्हता व दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतची धारण केलेली व्यावसायिक अर्हता विचारात घेऊन जाहिरातीतील आरक्षण इयत्तेचा गट व विषय यांचा एकत्रित विचार करून उमेदवारास त्यांच्या लॉगिंगवर प्राधान्यक्रम देण्यासाठी रिक्त पदाची व्यवस्थापन निहाय यादी उपलब्ध होईल. बघा, उमेदवाराचं काय काय लक्षात घेतील तर त्याची व्यावसायिक जे म्हणजे त्यांची जे समजा शैक्षणिक पात्रता आहे ते चौदा पाच दोन हजार पंचवीसच्या पूर्वीची असली पाहिजे. त्याची व्यावसायिक पात्रता म्हणजे त्याच्या मार्कशीटवरचा शिक्का, जी काही तारीख आहे ते म्हणतोय मी, हे लक्षात घ्या, ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसच्या पूर्वीच असलं पाहिजे. व्यावसायिक म्हणजे डीएड बीएड, शैक्षणिक म्हणजेच तुमचं H S C, B A, B S C, M S C ते तुम्ही चौदा पाच दोन हजार पंचवीसच्या अगोदर झालेलं असलं पाहिजे. तुमच्या सर्टिफिकेटवरचा तो शिक्का असला पाहिजे, हे इथं उल्लेखनीय आहे मित्र. हे लक्षात घ्या तुम्ही, तरच तुम्हाला हे सेल्फ सर्टिफिकेशन करता येते, नाही तर करता येणार नाही, हे तुम्ही इथं समजून घ्या. इयत्तेचा गट व विषय यांचा एकत्रित विचार करून उमेदवारास त्यांच्या लॉग इनवर प्राधान्यक्रम देण्यासाठी रिक्त पदाची व्यवस्थापन निहाय यादी उपलब्ध होईल. म्हणजे तुमचं हे झाल्यानंतर जे काही तुम्हाला प्राधान्यक्रम भरून द्यायचे आहेत महाराष्ट्रामध्ये, की पहिला प्राधान्य मला या संस्थेला द्यायचं आहे, जिल्हा परिषदला द्यायचं आहे की कुठं द्यायचं आहे, त्याची एक यादी तुम्हाला तुमच्या लॉगिनला उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. हा नंतरचा भाग आहे, याच्यावर आपण आणखी व्हिडिओ बनवू. तुम्हाला कुठलीच अडचण मित्र येणार नाही. फक्त व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, त्याला लाईक करा, त्याला शेअर करा आणि नवीन असाल तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सदर रिक्त पदाच्या यादीतून उमेदवारांनी निवडलेले प्राधान्यक्रम लॉक प्रिफरन्स निवड प्रक्रियेत गुणवत्तेनुसार विचारात घेतले जातील आणि ते जे उमेदवार आहेत त्यांनी जे लॉक केलेले प्रिफरन्स आहेत ते टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांना तिथं पाठवण्यात येईल. ज्याची गुणवत्ता जास्त आहे त्याला पहिला प्रिफरन्स असतो, ज्याची गुणवत्ता कमी आहे त्याला नंतरचा प्रिफरन्स येतो. म्हणजे एखाद्याला एकशे पंचवीस आहे, एखाद्याला एकशे चोवीस आहे, तर एकशे पंचवीस वाला अगोदर येईल, एकशे चोवीस वाला नंतर येईल. आणि एका पोस्टसाठी आता तीनच उमेदवार, मागच्या वेळेस ते दहा होते, आता एकास तीनचं प्रमाण आहे, हे लक्षात घ्या. जाहिरातीतील आरक्षण, इयत्तेचा गट व विषय उमेदवारांनी निवडलेले प्राधान्यक्रम यांचा गुणवत्तेनुसार एकत्रित विचार करून त्या त्या व्यवस्थापनाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जनरल मेरिट लिस्ट पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे जाहिरातीतील आरक्षण, त्याच्यानंतर त्याचा ते इयत्ता गट कोणता आहे, त्याच्यानंतर त्यांचा विषय कोणता आहे, त्यानंतर उमेदवारांनी निवडलेले प्राधान्यक्रम कोणते आहेत, याचा गुणवत्तेनुसार एकत्रित विचार केला जातो टॅटच्या गुणवत्तेनुसार, आणि त्याची मेरिट लिस्ट सुद्धा लावल्या जाते पवित्र पोर्टलवर. त्या त्या व्यवस्थापनाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण जनरल मेरिट लिस्ट, पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केल्यानंतर संबंधित व्यवस्थापन त्याची स्वप्रमाणपत्राच्या वेळी अपलोड केलेल्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती तपासून समुपदेशन पद्धतीने नियुक्तीचे आदेश देण्याबाबतची आवश्यक ती कार्यवाही करेल. म्हणजे तुम्ही स्वप्रमाणपत्राच्या वेळेस जे डॉक्युमेंट्स अपलोड करता त्याचं व्हेरिफिकेशन होते, त्यामुळे सत्य जे डॉक्युमेंट्स आहेत तुमच्याकडे तेच तिथं अपलोड करा, खोटे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू नका, कारण अपात्र होऊ शकता, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे.
स्वप्रमाणपत्राबाबत इथं त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आता आपल्याला बघायच्या आहेत. अर्जात म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा पाठवलेल्या दाखल्याच्या प्रतीत नोंदणीमध्ये अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखल दाखले सादर करणे, तसेच विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे किंवा विहित कालावधीमध्ये पूर्ण न करणे अथवा गैरवर्तणूक करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल आणि किंवा इतर योग्य अशा शिक्षेस पात्र ठरेल. मी जे सांगितलं तुम्हाला की कोणत्याही प्रमाणपत्रावरची तारीख वगैरे हे ते याच्यामध्ये खाडाखोड करू नका, कोणतंही खोटं प्रमाणपत्र अपलोड करू नका, कोणतीही तुमच्याकडे जी खरी माहिती आहे ती दडवून ठेवू नका. हे जर तुम्ही केलं तर तो कुठल्याही टप्प्यावर ही जी निवड आहे, कारण ही वेगवेगळ्या टप्प्यावर होते आणि तिथं तुमची तपासणी होते, त्याच्यात तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणून आपल्याला आपल्याकडे जे सत्य म्हणजे डॉक्युमेंट्स आहेत, जे खरे डॉक्युमेंट्स आहेत तेच आपल्याला अपलोड करायचे आहेत. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती नमूद करण्यापूर्वी स्वतःची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये जे माहिती तुम्ही भराल की नाही त्याच्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ही नोंदणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्टर here याच्यावर क्लिक करा. पवित्र पोर्टलवर गेल्यानंतर तेथे आपला TET two thousand twenty five चाचणीचा रोल नंबर टाका, म्हणजे हा तुमचा युजर I D आहे मित्र, हा रोल नंबर तुम्हाला टाकावा लागतो. रजिस्ट्रेशन क्रमांक नोंद करावा. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. उमेदवारांनी लॉगिंग I D म्हणजे लॉगिंग I D हा टू फाईव्ह दहा अंकी टेट दोन हजार पंचवीसचा रोल नंबर याप्रमाणे असेल. म्हणजे उमेदवाराचा जो लॉगिंग I D आहे तो त्यांचा दोन हजार पंचवीसच्या टेट टॅटचा जो रोल रोल नंबर आहे तो रोल नंबर त्यांचा राहणार आहे. मी या अगोदरही तुम्हाला हे सांगितलेलं आहे. अर्ज मराठी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध असला तरी उमेदवारांनी नोंदणी व स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशनसाठी आवश्यक माहिती इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटरमध्ये भरावी. अर्ज हा दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध आहे, तो इंग्रजीमध्येही आहे मराठीमध्येही आहे. हा समजण्यासाठीचा भाग आहे फक्त, परंतु तुम्हाला जे काही महत्वाची माहिती आहे ती इंग्रजीच्या कॅपिटल लेटर्स मध्येच भरावी लागते, हे तुम्ही लक्षात घ्या. माहिती तुम्हाला बरीचशी इंग्रजी कॅपिटल लेटरमध्ये भरावी लागते. त्याच्यानंतर संक्षिप्त म्हणजे जे काही अब्रिव्हिएशन्स आहेत अथवा आद्याक्षरे न देता संपूर्ण नाव व संपूर्ण पत्ता नमूद करावा. उमेदवाराने स्वतःचे नाव, वडिलांचे, पतीचे नाव, आडनाव या यामध्ये एक स्पेस सोडावी. तसेच पत्ता लिहिताना इमारतीचे नाव, रस्त्याचे नाव इत्यादीमध्ये एक स्पेस सोडावी. बघा, ह्या कुठलंही तुम्ही असं शॉर्ट टर्म तिथं वापरू नका. तुम्हाला तुमचं जसं पूर्ण नाव लिहायचंय, जसं माझं नाव आहे प्रकाश ज्ञानदेव वासनकर, तर मी असं पी डी वासनकर असं नाही लिहायचं, आपल्याला पूर्णच नाव तिथं वापरायचंय. कुठलेही अब्रिव्हिएशन्स तुम्हाला तिथं वापरता येत नाहीत. आणि जे काही पत्ता वगैरे आपण लिहितोय, ऍट पोस्ट, ऍट, मग स्पेस सोडा, पुढे पोस्ट, त्यानंतर स्पेस सोडा, अशी माहिती. आणि तुमचा जो काही समजा पत्ता आहे त्या पत्त्यावर अचूक पत्रव्यवहार व्हावा त्यासाठी पत्ता व्यवस्थित तिथं नोंदवावा तुम्ही.
हे सुद्धा महत्वाचं आहे. पुढे बघा, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेसंदर्भात स्वप्रमाणपत्रामध्ये आवश्यक असलेली माहिती दिलेल्या क्रमाने नमूद करावी. संबंधित परीक्षेच्या गुणपत्रकावरील दिनांक हा ती शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केल्याच्या दिनांक मानण्यात येईल. संमत म्हणजे त्या तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतात त्याच्यावर दिनांक आहेत बघा, आणि तो दिनांकच तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता धारण केल्याचा दिनांक मानण्यात येणार आहे. हे इथं उल्लेखनीय आहे मित्रो, हे लक्षात घ्या. संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या सर्व परीक्षा विहित दिनांकापूर्वी म्हणजे दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत धारण केलेली शैक्षणिक अर्हता व दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत धारण केलेली व्यावसायिक अर्हता विचारात घेतली जाईल. हे तारखा आहेत म्हणजे तुमच्या शैक्षणिक अर्हतेची जी तारीख आहे तुमच्या याच्यावरती जे चौदा पाच दोन हजार पंचवीसच्या अगोदरची पाहिजे, नंतरची नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि व्यावसायिक म्हणजे डीएड बीएड या मार्कशीटवर तुमची जी स्टॅम्प आहे तारखेचा तो पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसच्या अगोदरचा किंवा त्या तारखेपर्यंतचा, परंतु त्यानंतरचा नको, हे इथं उल्लेखनीय आहे. तर आपण आता मित्र हे चोवीस पेजेस आहेत, मी आता याच्या पाच पेजेसवरच्या पाचव्या मुद्द्यापर्यंत आलेलो आहोत. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पुढे हे कंटिन्यू करायचं आहे, कारण ही सिरीज आहे. एका व्हिडिओमध्ये हे पूर्ण मला घेता येणार नाही, फार मोठा तो व्हिडिओ होईल आणि तुम्हाला सुद्धा त्याचा कंटाळा येणार आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये बरीचशी महत्वाची माहिती घेतलेली आहे. सर्वात मोठा बदल मी नमूद करतो, या अगोदर मुलाखतीसाठी एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवण्यात येत होते, आता एका पोस्टसाठी तीनच उमेदवार पाठवण्यात येतील. हे सगळ्यात महत्वाचा बदल याच्यामध्ये झालेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर पुढच्या पाच पेजेसवरचा पाचवा पॉइंट आपला, पुढचे पॉइंट आपल्याला याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. इथं मी थांबतोय, धन्यवाद.